आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र शासनाच्या सहकार विभागाच्या वतीनं देशभर दहा हजार बहुउद्देशीय पॅक्स अर्थात प्राथमिक कृषी सहकारी संस्था, डेअरी आणि मत्स्य सहकारी संस्था नव्यानं तयार करण्यात आल्या आहेत. या समित्यांचा प्रारंभ पंचवीस डिसेंबर रोजी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय मत्स्य, पशुपालन, डेअरी आणि पंचायत मंत्री राजीव रंजन उर्फ ललन सिंग यांच्या उपस्थितीत होणार असून या कार्यक्रमाचं थेट प्रसारण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात केलं जाणार आहे. महसूल विभागाकडून सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा असून त्यानुरूप कार्यक्षमता वाढवून जनतेला जलद आणि गतिमान सेवांचा लाभ देण्यासाठी कार्यक्षमता वाढवा अशी सूचना करताना महसूल विभागाला आवश्यक असलेलं मनुष्यबळ आणि सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. महसूल मंत्रीपदी नियुक्त झाल्यावर प्रथमच नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयाला भेट देऊन महसूल विभागातर्फे राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा आढावा बावनकुळे यांनी घेतला. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत नागपूर जिल्ह्यात क्षयरोगबाबत जनसामान्यांमध्ये जनजागृती निर्माण करण्याच्या दृष्टीनं आरोग्य विभागामार्फत सक्रिय क्षयरुग्ण शोध मोहीम दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत राबवण्यात येणार आहे. संशयितांनी यंत्रणांकडून तपासणी करून घेण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. आपल्या पाककलेच्या कौशल्यानं नागपूरचं नाव सर्वदूर पोहोचवणारे शेफ विष्णू मनोहर यांच्यातर्फे सावजी फूड फेस्टिवलचं आयोजन इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स मेट्रो स्टेशनला लागून असलेल्या इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सच्या इमारतीत चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. या फेस्टिवलमध्ये एकीकडे सावजी खाद्यपदार्थांची रेलचेल असेल तर दुसरीकडे मेट्रो प्रवाशांकरताही एक प्रकारची पर्वणी ठरणार आहे. कारण मेट्रो तिकीट दाखवल्यावर प्रवाशांना तिथं प्रवेश शुल्कावर पंचवीस रुपयांची सूट मिळणार आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध कलात्मक चित्रपटांचे निर्माते श्याम बेनेगल यांचं आज वृद्धापकाळानं निधन झालं. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं व्यक्त केलेल्या अंदाजानुसार नागपुरात येत्या दोन दिवसात धुक्यासह पावसाच्या हलक्या सरींची शक्यता आहे. विदर्भात आज भंडारा इथं सर्वात कमी चौदा अंश सेल्सिअस, गोंदियात चौदा पूर्णांक चार आणि नागपूर इथं चौदा पूर्णांक सहा इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.